मी बाबुराव वाळेकर, मराठा योद्धा, मनोज जरांगे पाटलाबरोबर 17 ते 18 वर्षापासून काम करतोय आणि हे आंदोलन कसं भरकटतं हे आम्हाला सांगायचं. मित्रांनो, मी मनोज जरांगे पाटील यांच्या घराशेजारीच म्हणजे त्यांच्या गावात राहतोय. हा माणूस कसा समाजाची दिशाभूल करतोय, ह्यो समाजाला कसं फसवतोय हे मी आज तुम्हाला सर्व उघडं करणार आहे. कारण मी आतापर्यंत ते सगळ्याला खोटं बोलू शकते, कशी दुसऱ्याची दिशाभूल करू शकते, पण ती आमची दिशाभूल करू शकत नाही. कारण आम्ही त्यांनी एक 2011ला एक संघटना खोलली होती. त्या संघटनेमध्ये मी त्या संघटनेमध्ये संस्थापक सदस्य राहिलेलो आहे. त्या संघटना खोलल्याच्या नंतर स्वतःच्या प्रसिद्धीच्या हवापोटी स्वतःला प्रसिद्धी मिळवण्यासाठी कोणत्याही युवकाचा कसा वापर करायचा हा मनोज जरांगे पाटलांना तंतोतंत आणि चांगला अभ्यास आहे. कारण मनोज जरांगे पाटील इतके अभ्यासू आहेत आणि इतके हे आहेत की त्यांना कोणत्या मुलाचा कुठं वापर करायचा आणि त्या मुलाचा आपल्याला कुठं फायदा होईल आणि तो फायदा झाल्याच्या नंतर त्या मुलाला कसं दूर करायचं हे मी सविस्तर सांगणार आहे. कारण 2017ला एक घटना झाली ती आमच्याबरोबर, ती कोपर्डीची घटना झाली. ती कोपर्डीच्या मुलीवर किंवा आमच्या बहिणीवर अत्याचार झालता. त्या बहिणीवर अत्याचार झाल्याच्या नंतर ह्या आजचे जे संघर्ष योद्धा म्हणतात ह्या संघर्ष योद्धांनी एका हॉटेलमध्ये मिटिंग घेतली. त्या हॉटेलमध्ये मिटिंग घेतल्याच्या नंतर आम्हाला भावनिक करण्याचं काम केलं. आम्हाला सांगितलं आपल्याला एक ह्याशा ह्याशा मुलीवर आपल्याला अत्याचार झालेला आहे, आपल्याला त्या मुलीला न्याय द्यायचा आहे. आम्ही समाजाचे प्रामाणिकपणे काम करणारे कार्यकर्ते होतो. आज बी प्रामाणिकपणे काम करतो आम्ही समाजाचं. समाज कुठं भरकटू नाही ह्यो आमचा प्रामाणिकपणे आणि मूळ उद्देश आहे आजचं आंदोलन. कारण त्यावेळेस आम्ही सांगतो आंदोलन त्या कोपर्डीत मुलीवर अन्याय झाल्याच्या नंतर आम्हाला सांगितलं की आपल्याला त्या मुलीला न्याय द्यायचा आहे. मग न्याय कसा द्यायचा, प्रमुख मुद्दे त्यांनी हे केले, त्यांनी सगळी प्लॅन आखला. त्या मीटिंगला आम्ही कमीत कमी 10 ते 12 जण होतो. एका हॉटेलमध्ये मीटिंग घेतली होती. त्याच्यानंतर 2 वेळेस अनेक प्लॅन केला आणि त्याच्यानंतर ठरलं आमचं, मनोज जरांगे पाटलाचं आमचं ठरलं की आपण हल्ला करायचा, त्या त्या मुलीवर अत्याचार करणाऱ्या आरोपीवर हल्ला करायचा, त्या मुलीला न्याय मिळवून द्यायचा. आणि न्याय मिळवून देण्यासाठी आम्ही ते भावनेच्या भरामध्ये आम्ही असं म्हणलो की पाटील तुम्ही जाणताल तो शब्द आम्हाला मान्य आहे.
आम्ही तो करण्याचं ठरवलं, पण आमच्याबरोबर मनोज जरांगे पाटील हे सुद्धा स्वतः होते. मी का सांगतोय तुम्हाला हे, ते कसे भावनिक करतात आणि त्याच्यातून कसे ते एकदम चालाकीने बाहेर पडतात, मी तुम्हाला एक सांगतोय. कारण का रेस्ट हाऊसलाच ठेवलं, तिथून सांगितलं, तिथं जे आमचे 10-12 जण होते त्याच्यातून काही गळाले. कारण कोर्टामध्ये कोणत्याही न्यायालयाच्या आवारामध्ये जर एखादं मॅटर जर करायचं म्हणलं तर कुणी बी घाबरणार. पण आमच्यावर समाजाचा इतका प्रभाव होता आणि आम्हाला काहीतरी आपण ह्या समाजामध्ये जन्माला आलो तर आम्हाला काहीतरी द्यायचं हे म्हणून आम्ही करीत होतो. म्हणून आम्हाला सांगितलं की आता कुणीच नाही तर मी आणि तुम्ही चौघजण. चौघजण म्हणजे कोण? मी एक, हा गणेश खुने, अमोल खुने आणि राजेंद्र जराड. राजेंद्र जराड तर असा माणूस होता, तो नोकरीला होता सर, त्या व्यंकेश कंपनीमध्ये त्याला 50,000 पगार होता. त्यांना मनोज जरांगे पाटलांनी काय सांगितलं माहिती? राजू, तू जर हे केलंस ना, तुला 50,000ची काय 1 लाखाची नोकरी लावून दे, तुझं भवितव्य मी घडीन. आणि राजूला समाजाच्या भावनेमध्ये त्याच्या भावना त्याला म्हणजे असं हे करून त्याला हे केलं आणि त्याला राजी केलं. आम्ही चौघ जण आलो, मनोज जरांगे पाटील आले, मढीपर्यंत आले. मढीमधून ह्याच्यामध्ये आलो होतो आम्ही अहमदनगर कोर्टामध्ये. अहमदनगर कोर्टामध्ये आल्याच्या नंतर आमचा प्लॅन ठरला, त्या पद्धतीत आम्ही राहिलो. आम्ही चौघजणच्या वेगवेगळ्या साईडला थांबलो, मनोज जरांगे पाटील एका ठिकाणी थांबले. मग तुम्ही समाजाची प्रामाणिकपणे काम करतात ना, तुम्ही काय म्हणले, मी समाजाला कधीच धोका देणार नाही. जरांगे पाटील ऐका, मी तुम्हाला सत्य घटना सांगतोय आणि तुम्हाला जर मुद्दे हे खोडवता येत असले तर खोडून दाखवा. तुम्ही काय सांगितलं, आपण 5 जण आहेत. जरांगे पाटील, तुम्ही ज्या दिवशी आपला हल्ला करायचा ठरवला होता, आम्ही चार जणांनी हल्ला केला आणि तुम्ही समाजासाठी काम करणारे शिवबा संघटनेचे संस्थापक अध्यक्ष त्या कोपर्डी अहमदनगरच्या कोर्टामधून पळ काढला आणि गावाकडे गेला. तुम्ही संस्थापक अध्यक्ष ना, तुम्ही हमेशा काय करता माहिती का, की दुसऱ्याच्या खांद्यावर बंदूक ठेवायचं काम करतात आणि त्यांचा वापर पुरेपूर करतात. त्यांनी तर आज पत्रकार परिषदमध्ये सिद्ध केलंय की माझ्यावर कोणताही गुन्हा नाही, फक्त 420चाच गुन्हा आहे. आणि 420चा गुन्हा का झाला, मी तुम्हाला आज परत हे सांगतो, 420चा गुन्हा फक्त एक झाला, ते बी फक्त एका माणसाला फसवल्यामुळं. पण मनोज जरांगे पाटलांनी एकाच माणसाला फसवलंय का आर्थिकमध्ये? नाही. मनोज जरांगे पाटलांनी कमीत कमी 10-12 जणांचे अख्खे संसार उद्ध्वस्त केले. मी त्यांचे नावासकट सांगून देतो. मनोज जरांगे पाटील एक दिवस असा होता की मनोज जरांगे पाटलाला जर बाथरूमला जरी जायचं असलं ना तरी एक मुलगा त्याच्यासाठी डबा घेऊन जायचा, डबा. त्या मुलाचा इतका प्रामाणिकपणे त्यांच्यावर जीव लावलेला माणसाला आज बरबाद केलाय आणि तो आज लोकांच्या इथं कामाला आहे सालानी. मनोज जरांगे पाटील, तुम्ही अशी संसार उद्ध्वस्त केलेली. आम्ही आतमध्ये गेल्याच्या नंतर तुम्ही आम्हाला आतमध्ये जायचं सांगितलं, ठीक आहे, पळून गेले. पळून गेल्याच्या नंतर तुम्ही कोर्टात आलात. आम्हाला कोर्टामध्ये आणताना तुम्ही काय सांगितलं? बाबा, मी ह्याच्यासाठी बाहेर निघलो की तुम्हाला बी कुणीतरी बाहेर काढायला माणूस पाहिजे होता. तिला भेटल्याच्या नंतर त्याच्यानंतर 8 महिन्यांनी तुम्ही आले. तुम्ही 8 महिने आमची भेट सुद्धा नाही घेतली. तुम्ही 8 महिने होते कुठं? का नाही आले? तुम्ही कमून संपर्क नाही केला? कमून तुम्ही आमच्या घराबरोबर नाही आले? घरापर्यंत गेले नाही? तुम्ही घरापर्यंत गेले तर असे गेले की तुम्ही बोलले की मी खोटं बोलत नाही, मी तुमचं खोटं बोलणं बी सिद्ध करून देतो. जरांगे पाटील, तुम्ही कोर्टातून पळून गेले. तुम्ही घरी गेल्याच्या नंतर सांगितलं की मी पहिल्या मजल्यावरून कोर्टाच्या उडी मारली आणि मी पळून चाललोय, मग इथं पळून आलोय आणि माझा एक हात मोडलाय. तुम्ही इतकी नौटंकी केली की तुमचा हात कुठल्या तरी डॉक्टरकडे बांधला आणि स्वतःच्या गळ्यात लटकून गेलात. तुम्ही इतका आमच्या बरोबर खोटं कशासाठी? तुम्हाला स्वतः मोठं होण्यासाठीच ना. हेच मी सांगतोय, आतापर्यंत जरांगे पाटलांनी फक्त हेच केलंय. आमच्यासारखे युवक कधी परत आणि असल्या गुन्ह्याला बळी पडू नये, कारण आमचं जिंदगी बर्बाद केली त्या माणसाने. माझ्या वडिलाची की तुम्ही मुलाखत ऐकलेली असन, वामन वाळेकर अक्षरशः ढसा ढसा रडत होते, ढसा ढसा रडत होते. येरवाड्याच्या जेल पुढं रातना दिवस राहत होते. तुम्ही कधी त्यांचा विचार केला? तुम्ही म्हणतात ना मी समाजासाठी, तुम्ही समाज फक्त स्वतःला मोठं करण्यासाठी भरकटितात, तुम्ही समाजाचा फक्त वापर करता. त्या माणसाने आमचे संसार बरबाद केलेले, त्या आज समाजाचा पूर्णपणे वापर करतोय, पूर्णपणे वापर करतोय. समाजाला फक्त भावनिक करायचं काम करतो तो. त्या दिवशी सांगितलं समाज एकदम बंद झाला. जे म्हणले ना रक्तस्राव झालाय, नाकातून रक्तस्राव झालाय, अहो रुमालाला कुंकू लावलं होत्या माणसाने. इथपर्यंत इथपर्यंत नाटक आणि समाज भावनिक केला. अरे कशासाठी करता? तुम्हाला नेता व्हायचंय ना, व्हा, पण समाज भरकटू नका. समाजाची फोटोला थोडं हे झालं की हात लावता आणि समाज भावनिक करता, बस झालं. तुम्ही कधी आमचा विचार केला? कधी समाजाचा विचार केला? तुम्ही आजचं म्हणतात की आरक्षण आणि समाजाला दिशा देण्यासाठी, समाज पुढे नेण्यासाठी मी आंदोलन करतोय, उपोषण करतोय, तुम्ही मला साथ द्या, तुम्ही हेच म्हणतात ना. मग मला एक सांगा, तुम्ही जे उपोषण करतायत, ज्या आंदोलन करतात, आता रास्ता रोको केले, ह्या रास्ता रोकोमध्ये 17 ते 18 वर्षाच्या मुलावर गुन्हे दाखल केले, तुम्ही त्यांना दिशा दिली का त्यांची जिंदगी बर्बाद केली?
कोपर्डीच्या हल्ल्यामध्ये सुद्धा हेच झालं. आम्हाला सांगितलं, परत परत सांगितलं की आपल्याला समाजाचं काम करायचंय, इथून जे झालं गेलं ते विसरून जा. आमची फक्त आतापर्यंत ढाल म्हणून वापर केली त्या माणसाने. जरांगे पाटलांनी उत्तर द्यावं, आंतरवालीमध्ये ज्या दिवशी हल्ला झालता त्या दिवशी राजेश टोपे साहेब 2 वेळेस तिथं आलते का? आल्याच्या नंतर त्यांचे कार्यकर्ता आहे, स्वतः समर्थ कारखान्याचा डायरेक्टर आहे, त्यांच्या घरामध्ये मीटिंग काय घेतली होती तुम्ही? तुम्ही म्हणजे त्याच्यात जरांगे पाटील नव्हते, पण टोपे साहेब आणि त्यांच्या सहकार्यांनी मीटिंग घेतली. त्या मीटिंगमध्ये काय झालं? तिथून बाहेर निघाल्याच्या नंतर भाषण केलं. भाषण केल्याच्या नंतरच 5 ते 6 मिनिटं किंवा अर्ध्या 5-6 मिनिटामध्ये दंगल झाली. दंगलीमध्ये दंगल व्हायच्या अगोदर त्यांचे कार्यकर्त्यांनी स्वतः मला येऊन सांगितलं की जरांगे पाटलांनी असा मेसेज दिलाय, तिथं डिपार्टमेंट आलेले, डिपार्टमेंट आले आणि इथं जर काही समजा घटना घडण्याचा अंदाज दिसला तर तुम्ही सरळ सरळ दगडफेक करू शकतात. आम्हाला, आम्ही तर समजा पुरुष आहेत, आम्हाला ढाल बनवली, त्या माणसाने महिलाला सुद्धा ढाल बनवली, महिला बोलून घेतल्या, महिला बोलून घेतल्या आणि स्वतःला कडा बनवायला लावला. आज जे महिलाला मार बसलाय ना, याला फक्त कारणीभूत जरांगे पाटील आहे, जरांगे पाटील. तुम्ही कुठपर्यंत, कुठल्या पातळीपर्यंत चालले, तुम्ही ह्याचा कधी विचार केला का? तुम्ही महिलाला पुढं करतात, महिलाला ढाल बनवतात, कधी युवकाला ढाल बनवतात आणि तुम्ही सेफमध्ये पाठीमागं राहतात. कारण तुम्हाला स्वतःला फक्त नेता व्हायचंय, तुम्हाला समाजाचं काही घेणं देणं नाही. आम्हाला स्वतः त्या कोपर्डीच्या केसमध्ये 5 वर्षे शिक्षा आहे, 5 वर्षे शिक्षेमध्ये आम्हाला जामीन नाही. 2 वर्ष आम्ही शिक्षा कोपर्डीमध्ये घडली. त्यावेळेस जरांगे पाटलांनी काय सांगितलं होतं की तुम्हाला मी कुठंच कमी पडून देणार नाही, कुठंच कमी पडून देणार नाही का? आमच्या सहकार्याने, माझी वैयक्तिक थोडी परिस्थिती बरी असल्यामुळं मला कधीतरी 5-6 महिन्यातून एखाद्या वेळेस मनी ऑर्डर येते. जरांगे पाटलांनी एकदा तरी मनी ऑर्डर पाठवली का? आम्ही 100 वेळेस वकिलापाशी मेसेज द्यायचो, जरांगे पाटील आम्हाला मनी ऑर्डर पाठवा. जरांगे पाटलांनी काय सांगायचं, पुढच्या वेळेस लगेच दुसऱ्या 2-3 दिवसातच मनी ऑर्डर पाठवतो. अक्षरशः 2 वर्षामध्ये एकदाही मनी ऑर्डर त्यांनी केली नाही. माझ्या सहकार्याने तिथं जेलमध्ये इतर कायद्याचे कपडे धुवून स्वतःचं हे केलंय, स्वतः जगले दुसऱ्याचे कपडे धुवून. कशासाठी? फक्त बाबा तिथं काहीतरी मधून त्याच्यासाठी दुसऱ्याचे कपडे हे करायचे आणि त्यांनी घेतलेल्या चिवड्यावर जगायचं. तुम्ही सांगतात ना आम्हाला काय केलं, आम्ही तुमच्यासाठी लय केलं, तुम्ही काय केलं आमच्यासाठी? तुम्ही आमची जिंदगी बरबाद केली, बाकी काहीच नाही केलं. तुम्ही आमच्या परिवाराची जिंदगी बरबाद केली. कारण आम्ही ज्या वेळेस गेलतो त्यावेळेस माझे मुली, जुळ्या मुली असताना बाळूत्यात होत्या मुली, मग जन्माल्याच्या नंतर लय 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 8 महिन्यात मी आतमध्ये गेलतो जन्माल्याच्या नंतर. तुम्ही कधी त्या मुलीचा बी विचार केला नाही. माझा परिवार ते छोट्याल्या मुली घेऊन येरवड्याला यायचे, माझे वडील, माझी बायको. मग त्यावेळेस जरांगे पाटलांनी कधी असं का म्हणले नाही की तुम्हाला 2 रुपये धरा बरं जायला यायला? माझं बरं होतं. आता यांचे तर इतके हाल होते, हे गणेश खुनेचे यांचे. आईनी सुटल्याच्या नंतर तुम्ही काय म्हणले, मी तुम्हाला कुठंच कमी पडून देणार नाही. सुटल्याच्या नंतर अक्षरशः हे ऊसतोडीला गेलेत.
ऊस तोडीला 2 वर्षे कोणत्या कारखान्याला तोडलं? बेटकाळ कारखान्याला 2 वर्ष ऊस तोडलाय. का तुम्ही काहीच कमी पडून देणार नव्हते ना? मग कस काय हे ऊस तोडीला गेले? तुम्ही कधी विचार केला? आणि सुटल्याच्या नंतर, सुटून आल्याच्या नंतर त्या माणसाने आजपर्यंत बी आम्हाला कधी हे विचारलं नाही की तुमच्या केसचं झालंय काय, तुमची केस ओपन झाली का, तुमची केस कुठपर्यंत आली, हायकोर्टामध्ये चालू आहे का, वकील लावायचेत का, हितपर्यंत आजपर्यंत बी कधी त्यांनी खुलासा केलेला नाही. मग ते काम कोणाचं आहे? जरांगे पाटलाचं आहे का नाही? आम्ही तुमच्यासाठी मॅटर केलं, आम्ही शिवबा संघटनेसाठी मॅटर केलं, तुमचं नाव कुठंतरी मोठं व्हावं ही तुमची अपेक्षा होती आणि म्हणून आम्ही मॅटर केलं. आम्हाला आतमध्ये जायच्या अगोदर सांगितलं, हा हरीश साळवेसारखे वकील लावले, हरीश साळवेसारखे आपल्यासाठी इतकी वकिलाची प्रचंड मोठी टीम आहे की तुम्ही काही जरी केलं तरी तुम्ही 8 दिवसाच्या पुढे थांबणार नाही. भैयूजी महाराजांनी सांगितलं आम्हाला, असं सांगायचे की भैयूजी महाराजांनी सांगितलं की हायकोर्टचे आणि सुप्रीम कोर्टचे जज सुद्धा माझे शिष्य आहेत आणि तुम्हाला कुठलीच तकलीफ होणार नाही. अरे तुम्ही खोटं तरी किती बोलता? आणि त्याच्यानंतर आम्हाला वकील द्यायला वकील सापडणार. आमच्या संघटनेच्या वकिलांनी पुन्हा आमचे केस लढवली, प्रामाणिकपणे केस लढवली. पुन्हा सांगतात की मी 2 एकर जमीन विकली का काय, त्यांची म्हणते जमीन विकली. कोणासाठी विकली जमीन? तुम्ही मॅसेज फिरवता की त्या मुलाला सोडायसाठी जमीन विकली. तुम्ही कोणाला दिले पैसे ती जमीन विकून? आम्हाला तर तुम्ही सेशनला जे केस लढलेत ते वकिलाचे मी नाव सांगतो, त्यांनी फ्रीमध्ये केस लढलेत. तवले साहेब, वाजिद खान साहेब, गणेश मस्के साहेब हे फ्रीमध्ये केस लढलेत आणि तुम्ही पैसे दिले कोणाला? तुम्ही खोटं बोलायचं एक प्रमाण असतं, कोणतं बी प्रमाण असतं का नाही? तुम्ही इतकं खोटं बोलतात आणि समाजाची इतकी दिशाभूल करतात आणि समाजाला इतकं भडकवतात. आज बी आंदोलनात हेच झालं, काल बी आंदोलनात तेच झालं आणि हिथून पुढे बी मी एक सांगतोय की समाजाला आणि समाजाच्या युवकाला ह्या माणसावर कोणताच विश्वास ठेवू नका, कारण आम्ही त्याच्यातून गेलेलो आहे. आता आम्हाला माहिती आहे कुणी काही म्हणतं की, आणि काही असे समाजाचे लोक बीत ना, अरे तुम्हाला कमीत कमी प्रामाणिक माणूस तरी ओळखाव. किती भावनिक किती करायचं आणि किती भावनिक व्हायचं हे बी आपल्याला कळायला पाहिजे. समाजाला दिशा द्यायची, समाजासाठी काय करायचं आणि काय नाही करायचं हे तरी कळतं का समाजामध्ये? आता तुम्हाला मी एक सांगतो, एक नेता आहे. आता हे बघा, ह्याच्यामध्ये आता ह्या पोरांचे गुन्हे दाखल झालेले किती मुलं आहेत हे बघा, ह्या मुलावर गुन्हे दाखल झालेले आंतरवालीमध्ये. आता ह्या मुलाचे गुन्हे जर महागारी नाही झाले तर ह्या मुलाच्या जिंदग्या बरबाद झाल्या का नाही? ह्या मुलाला कोण होणार आहे? आणि हे काय म्हणतात की गुन्हे महागारी घ्या. गुन्हे महागारी सरकार कसं घेत नाही? तुम्ही घ्यायला लावा सरकारला, गुन्हे महागारी घ्यायला लावा. तुम्ही नुसतं वैयक्तिक बोलता, पण त्याचा तुम्ही फक्त बसून राहता तिथं, उभे करता आणि गुन्हे माघारी घ्या. आणि त्याच्यासाठी हालचाल करा, देवेंद्र फडणवीस साहेबाकडे या, मुख्यमंत्र्याकडे या, सरकारच्या हातपाया पडा.
पडा हात पाया, तुम्ही झुकतच नाहीत. अरे झुका, कुठंतरी झुका, जर समाजाचं भलं होत असेल तर. तुम्हाला समाजाच्या भल्याचं तुम्हाला काहीच घेणं देणं नाही पडलं. तुम्हाला फक्त काय करायचं आहे, मी कसा मोठा होईन आणि मी कसा राज्याचा नेता होईन, एवढंच फक्त तुम्हाला जमलंय आजपर्यंत. आणि आजपर्यंत तुम्ही फक्त तेच केलेलं आहे. म्हणून मी प्रामाणिकपणे सांगतोय की समाजाला बाबा तुम्ही ह्याच्या बळीच पडू नका, कारण आम्ही जे भोगले आणि मीच नाही, तुम्हाला सांगतो राजेंद्र जराडे, राजेंद्र जराडने बी तेच भोगले. आम्हाला सुटल्यानंतर परत आणि दुसरं एक सांगतो, आम्हाला एवढं सांगितलं की तुम्ही जर बाहेर आले तर तुम्हाला मी एक इंच बी दुरावा देणार नाही, एक इंच बी. हा. ज्या एसटीत मी बसन त्या एसटीच्या पुढच्या सीटावर तुम्ही चौघ जण असता. ते सीट गेलं, एसटी गेली, स्वतःला प्रसिद्धी मिळाली. अरे हे कुठे चौघ हे बी विचारलं नाही तुम्ही, इथपर्यंत गेलं. आणि तुम्हाला मी एक सांगतो, हे बघा, तुम्ही जे म्हणतात ना हा माणूस राष्ट्रवादीचा नाही, हे घ्या पुरावा, राष्ट्रवादीचा नाही ना. हे काय केलंय तुम्ही, कशासाठी बसलेले? 2019चा पाठिंबा राष्ट्रवादीला.